पेसा भरती बिरसा मुंडा करे पुकार, राया ठाकर करे पुकार.
सत्तावीस ऑगस्ट मंगळवारी रोजी सकल आदिवासी बांधव त्र्यंबकेश्वर तालुका यांच्या वतीनं पेगलवाडी फाटा येथे आदिवासी सतरा संवर्ग पेसा पदभरती तात्काळ करण्यात यावी यासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. यामध्ये खेडोपाड्यातील बहुतांश भाविक महिला यांनी या आंदोलनाला साथ देत तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन पेसा भरतीचा मुद्दा शासनापर्यंत पोहोचवावा, अन्यथा इतर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं करण्यात आला. सकल आदिवासी समाज त्र्यंबक जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार असा नारा देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलाय.
पेसा सतरा पदसंवर्ग भरतीच्या संदर्भात नाशिक येथे गोल्फ क्लब मैदानावरती आमचे आदिवासी बांधव यांच्या नियुक्त्या झालेल्या आहे, परंतु नियुक्त्या नियुक्तीपत्र न देता रखडून धरलेले आहे. अशा आमच्या आदिवासी तरुण गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणालाही आपल्या तालुक्याच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी भेट देऊन आलो. हर्सुल इथं गेल्या आठ दहा दिवसापासून चक्काजाम आंदोलन चालू होतं. त्या चक्काजाम आंदोलनातही आपले खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासोबत आम्ही सर्व त्या आंदोलनात दोन दिवस सहभागी झालो. परंतु या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला गेल्या महिन्याभरापासून चाललेलं हे आंदोलन कुठेही साथ न देता, कुठेही आंदोलनाचा दखल न घेता त्या ठिकाणी आपल्या आदिवासी उमेदवारांना नियुक्त केलं जात नाही. गेल्या चार दिवसापासून महाराष्ट्र राज्याचे नेते माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित साहेब, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पेठचे तालुका प्रमुख भास्कररावजी गावित साहेब हेही आदिवासी विकास भवन येथे अधिवेशनाला उपोषणाला बसलेले आहेत. आणि हीच एकच मागणी आहे, पेसा कायदा वाचवा, पेसा सोबत सतरा पदं भरा. या ठिकाणी विलास भाऊ, आपल्या तालुक्याची जर परिस्थिती बघितली तर एका ग्रामपंचायत ग्रामसेवकाकडे चार चार ग्रामपंचायती, एका वर्ग शिक्षकाकडे चार चार वर्ग.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.